सोशल मीडियावर नेहमीच काही ना काहीतरी व्हायरल होतच असतं. अनेकदा त्यावर रोडवरील गाड्यांच्या अपघातांचे अनेक व्हिडिओ व्हायरल होताना आपण पाहतो. हल्लीचे तरुण तरुणी गाडी चालवताना रील्स काढणे, डान्स करणे, जीवघेणे स्टंट करणे, इतर गाड्यांना मागे टाकून पुढे जाण्याचा प्रयत्न करणे अशा अनेक गोष्टी करताना दिसतात. पण अनेकदा या हलगर्जीपणामुळे त्यांना आपला जीव गमवावा लागतो. अशा अपघातांमध्ये स्कूटी, बाईक चालवणाऱ्या तरुणींचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात, ज्यात बऱ्याचदा तोल न सावरता आल्यामुळे किंवा रील्स बनवण्याच्या नादात त्यांचा अपघात होतो. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. तरुणी, स्कूटी आणि अपघात हे समीकरण नवीन नाही. बऱ्याचदा स्कूटी चालवणाऱ्या तरुणींचे छोटे मोठे अपघात होताना आपण पाहतो. त्यांचे हे अपघात पाहून युजर्सही अनेक कमेंट्स करताना दिसतात. सध्या व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये देखील असंच काहीतरी पाहायला मिळत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका रस्त्यावरील सिग्नलवर काही गाड्या आधीपासूनच उभ्या होत्या. त्यावेळी अचानक एका स्कूटीवरून तरुणी येते आणि गाडी सिग्नल असल्याने थांबवते, पण इतक्यात तिचा तोल जातो आणि ती सरळ रस्त्याच्या कडेला असलेल्या गटारात पडते. त्या तरुणीला पडलेले पाहून सिग्नलवरील लोक धावत येतात आणि हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे.